जितेंद्र आव्हाडांवर अटकेची टांगती तलवार आहे थिएटरमध्ये एका प्रेक्षकाला मारहाण करण्यात आली होती त्या मारहाणीचं प्रकरण आता मात्र जितेंद्र आव्हाडांना आहे असं दिसतंय कारण जितेंद्र आव्हाडांवर आता अटकेची टांगती तलवार असल्याचं कळत आहे यावेळेस एक महत्वाची बातमी आपण बघतोय जितेंद्र आव्हाड यांना ज्यांच्यावर कारवाई होऊ शकते अटकेची टांगती तलवार जितेंद्र आव्हाडांवर आहे थिएटरमध्ये एका प्रेक्षकाला मारहाण करण्यात आली होती जितेंद्र आव्हाड आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी आव्हाडांसोबत बावीस जणांवर गुन्हा दाखल झाला होता यानंतर आता जितेंद्र आव्हाडांवर कारवाई होण्याची शक्यता आहे विकास काटे आमचे प्रतिनिधी हजार बावीस काय घटना घडली होती त्यानंतर हा प्रकार समोर आलेला आहे विशेष त्या भाजपच्या कार्यकर्ते आहेत त्यांच्या त्यांच्या अन्वये जो काही त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला होता कारण की त्या बेटव्यवस्था अशा प्रकारचा गुन्हा दाखल झाल्यानंतर खऱ्या अर्थानं आज त्यांनी पर्दाफाश केलेला आहे त्यांनी न्यायालयाच्या माध्यमातून याचिका दाखल केली होती आणि नंतर जितेंद्र आव्हाड यांच्यासह एकूण बावीस जणांवरती गुन्हा दाखल झालेला आहे कारण की हा गुन्हा दाखल झाल्यानंतर जेव्हा पोलिसांकडे काही एफ आय कॉपी आहे त्यामध्ये आव्हाडावरती गुन्हा दाखल झाला नसला तरी देखील जे त्यांनी न्यायालयामध्ये जे कॉपी दिली होती त्या कॉपीमध्ये जितेंद्र आव्हाड यांचं नाव असल्यामुळे हा गुन्हा दाखल झालेला आहे याबाबत अद्यापही पोलिसांकडनं कुठली माहिती मिळालेली नाही आणि आव्हाडांशी बोलण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्याकडनं देखील कुठल्या प्रकारची माहिती मिळालेली नाही बिलकुल धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी वेळोवेळी तुमच्याकडून ताजे अपडेट घेऊ महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका